काय शिव्या देत होता माहितीये का? मी मराठ्यांचा पुतण्या आहे आणि मी मी इथं येऊन मांगाच्या लोकांची अशी घाण घाण शिवी देत होता तो रात्री.
मी एकालाही सुट्टी देणार नाही.
मी कुणालाही सुट्टी देणार नाही आणि हा मांगवडा आहे ना इथं नाही पाहिजे मला.
हा.
मांगती आहेत, मांगाच्या जातीचे आहेत, घाण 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 लेडीजला सुद्धा शिव्या देतात, लेडीजला मारहाण करतायत आणि सतत सतत हा अत्याचार चालू आहे. मुलांना सारखं येतात आणि सारखं टॉर्चर करतात. आमची मुलं कामाधंद्याला जातात, ते त्यांना बघवत नाही, ते दारू पितात, शायनिंग करतात आणि धमधूम करतात नुसतं. आमच्या मुलांनी आम्ही का अत्याचार सहन करायचा, हे आम्हाला नाही पाहिजे. आम्ही त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आणि हा झालाच पाहिजे.
आठवडे लहुजी शक्ती सेना पुणे शहर अध्यक्ष. कारण रात्री जो प्रकार घडला तो खूप चुकीचा घडला. मुलांना महिलांना जातीवाद शिवीगाळी करून मारहाण केली. हा प्रकार कुठवर चालणार आहे? ह्याला आम्ही पूर्णपणे तडा बसवल्याशिवाय गप्प बसू शकत नाही. कारण आमच्या महिलांवर अत्याचार होत आहेत, मारहाण होते. रात्री मुलांना भरपूर प्रमाणात मारले. कशासाठी आम्ही गप्प बसायचं?
पुणे शहर अध्यक्ष आशाताई आवळे की ह्यो प्रकार झाला, ह्यो चांगला नाही झाला. हा जेव्हा तेव्हा आमच्या मांगावरतीच तुम्ही येता, कशासाठी येता, काय कारण आहे? एवढं पोरांना मारायचं हाणायचं का? तुम्ही काय लय पैशावाले आहेत का? आम्ही गरीब आहेत म्हणून आमच्या अंगावरती येतात का? हे असं आम्ही चालू देणार नाही. काय होईल ते होईल, आम्ही अठराशे तिकीट त्यांच्यावर टाकणारच आहे.
आम्हाला अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल.
आणि आहे ना सहा आणि वर्षाची सजा नको आहे आम्हाला.
आम्हाला कायमस्वरूपी
काय मला कायमस्वरूपी पाहिजे, कारण आमच्या मांगावर बऱ्याच वेळी अत्याचार झालेले आहे. तर आम्हाला वर्षभर आणि सहा महिन्याची सजा नकोच आहे.
काय म्हणले? जातीवादीवर काय शिवाय दिल्या?
जाती हा जातीवादावरूनच झालेला आहे.
जातीवादावरून प्रत्येक मुलांना डायरेक्ट म्हणले
काय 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 बोलले ते?
काही मांगाचे आहेत, असे आहेत, ह्यांना इथून हाकलून दिलं पाहिजे, ठेवलं नाही पाहिजे.
की मागट्यांना तुमच्या आई टाकू आम्ही. हा,
तर आम्हाला वर्ष सहा महिन्याचा नको आहे.
मागट्यांची लायकी नाहीये. काय
हा,
काय म्हणले?
मागट्यांची लायकी नाहीये, काय लायकी पाहिजे आमची?
प्रत्येक वेळेस हे होतंय. हा,
रात्री आमच्या समोर त्या मुलांना गप्पा गप लाथा घालतात. कशासाठी सहन करायचं आम्ही या अत्याचार?
म्हणजे आमच्या पोरांनी कुठं फिरायचं नाही, जायचं नाही, काही नाही का?
हा, महिलांना पण मा- महिला चालली तिला पण लात घातली मध्ये.
ह्यांच्या अंडरमध्ये राहायचं का आमच्या पोरांनी?
ह्या स्वतः तिथं प्रकार सगळा सोडवायला होता.
हा,
आमचे आमच्या चाळीमध्ये आमची मुलं कामावरून आली ना, मुलांना दारात गाडी लावत असेल तर डायरेक्ट पाठीमागून येतात दहा बारा जण, डायरेक्ट मारायला चालू करतात. आमच्या दरवाजापर्यंत आलेत आता ते लोक आणि सतत त्यांना जातीवरून शिव्या देत आहेत सतत.
आणि ऐका ना, शक्यता तर आहे ना रात्रीचा येतात ते लोक, दिवसा येत नाहीये, अपरात्री येतात.
रात्री दिवसा झाला तर आपण सगळं येऊ तिथं, पण ते रात्रीच्या नऊ दहाच्या नंतर
हा, दोन तीनच्या दरम्यानात येतात ते लोक.
जातीवरून मांगाचे आहेत, मांगाचे मांगांना आम्ही हे करतो ते करतो, मांगांच्या लेडीजला सुद्धा इतक्या घाण घाण शिव्या देत आहेत.
बर.
जरी तो कोणाचाही पुतण्या असला तरी पण कायदा सगळ्यांना आहे.
कशाबद्दल? आणि तो त्याचा नावाचा उल्लेख करतो सतत.
तो तो पुतण्या असेल, त्याचा मा- का- कोण चुलता असेल, तो जरी मोठ्या पदावर असेल ठीक आहे, मांग कष्ट करतो आणि खातो, म्हणजे त्याला काही नाहीये का? तो पुढच्या ह्याच्यावरती आहे म्हणून त्याला सगळं आहे का? हे कुठं तर आमची नाही का रीतसर सगळ्यांनी चौकींना माझं हे सांगणं आहे की तुम्ही त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि अॅट्रॉसिटी झालीच पाहिजे.
पाहिजे हो वर्ष.
जातीवर लय मांगाचं माज लाव तुम्ही मांगवाडी. मग मांगवाडीमध्ये एकाला तर मी लय मारला होता मावळातल्या पोराला, कळल्या का? मांगवाडी म्हणल्यावर.
नव नव एवढुली पोरं काल परवाची मोठ्या मोठ्या टोळग्या बाहेरले येऊन मारते ती. आणि मांगाच हे ही मांगाची लई माजले. तुम्ही घालताव का आम्हाला? आम्ही कचरा इथून लेकरं जतन केले ती.
म्हणते ते सारखं.
हा? मग एवढा कचरा इथून आम्ही लेकरं जतन तुमच्या मारायसाठी केले ती काय? ते सांगा आम्हाला, न्याय द्या, नाहीतर मग मी का नाही कुठे न्यायचंय तिथं न्या, त्यांना एका एकाला कापीन मी.